नवापूर तालुक्यातील होणाऱ्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये आज नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत khandbara ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदासाठी चार उमेदवार उभे आहेत. त्यांच्यासोबत सदस्य म्हणून अडोतीस उमेदवार उभे आहेत. आज मतदारांमध्ये तेवढाच उत्साह आहे जेवढा उमेदवारांमध्ये आहे. आज नवापूर तालुक्यात एक्क्याऐंशी ग्रामपंचायतमध्ये मतदान होत आहे. सकाळी साडेसात पासून तर साडेपाच पर्यंत मतदान मतदानाला सुरुवात झालेली आहे. आम्ही नवापूर एक्सप्रेस न्यूजच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे व आपल्या मतदानाचा अधिकाराचा वापर करून योग्य उमेदवार निवडून देण्याकरता लोकशाही प्रक्रि प्रक्रियेला मदत करावी. Navapur express news, Navapur.
Navapur तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतचे मतदान अ, सुरू झालेलं आहे. त्यापैकी खा नवापूर तालुक्यातील खांडबारात सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. अडोतीस सदस्य आणि चार सरपंच रिंगणात आहेत. अ, सकाळी कमी प्रतिसाद मतदान मतदानचा मिळालेला आहे. संध्याकाळी मतदानाचे मतदानची संख्या वाढण्याची शक्यता आहे. नवापूर तालुक्यातील khandbara गावात उत मतदारांमध्ये उत्सुकता आहेत, दिसून येत आहेत. सकाळी अल्पसा आपले मतदाराचा साथ मिळालेला नाही. संध्याकाळी मतदारांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पाहत राहा Navapur Express News. मी सब्दीर खाटी, khandbara.